नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या.
मी आयुर्वेद महाविद्यालयात प्राचार्य होतो. त्यावेळी एका चांगल्या कंपनीचा एजंट एक औषध घेऊन माझ्याकडे आला. वाईट रोगावरचे ते औषध फारच प्रभावी होते. औषधाचे नाव 606. मला प्रश्न पडला की हे काय नाव? 607 का नाही? 605 का नाही? मला राहवले नाही. मी त्या एजंटला विचारले की या औषधाचे नाव 606च का? त्याला त्या औषधाचा इतिहास माहिती होता. तो म्हणाला, या औषध निर्मितीचे वेळी 605 प्रयोग अयशस्वी झाले. 606वा प्रयोग यशस्वी झाला, म्हणून याच्या निर्मात्याने या औषधाचे नाव 606, 606 ठेवले. ठोठावा म्हणजे दार उघडेल याचा खरा अर्थ उघडेपर्यंत ठोठावा असा आहे. घाई करून काही साधत नाही. नुसते नाव घ्यायला आरंभ केला की विचारतो, कुठे आहे ईश्वर, कसा दिसेल तो? गीतेच्या 6व्या अध्यायात भगवंत स्वतःच सांगतात की योगभ्रष्ट चांगल्या कुळात जन्माला येतो, चांगल्या परिस्थितीत जन्माला येतो आणि तरीही प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धस्ततो यति पराम गतिम. हा योगभ्रष्ट प्रयत्नपूर्वक प्रयत्न करतो आणि अनेक जन्मांनंतर संसिद्ध होऊन परमगतीला प्राप्त होतो. आज नामस्मरणाला आरंभ करून ईश्वर दिसेल का असे लगेच विचारणारालाही संत म्हणतात, हो हो दिसेल. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. गीतेनेही म्हटले आहे, क्षिप्रम भवती धर्मात्मा. आता अनेक जन्म संसिद्ध आणि क्षिप्रम भवती धर्मात्मा किंवा बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान्मां प्रपद्यते या सर्वांची संगती कशी लावणार? त्यातही वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः या वचनांचा मेळ अधिकार भेदाने घालावा लागतो. तेव्हा ईश्वर आहे हे निश्चित. माझ्या जरी तो प्रत्ययाला येत नसला तरी श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतात म्हणून विश्वास ठेवायचा.
श्री रामदास स्वामी, श्री तुकाराम महाराज सांगतात म्हणून मानलेच पाहिजे. विज्ञानातील एखादे तत्त्व अनुभवाला येत नसले तरी शास्त्रज्ञावर विश्वास ठेवून जर मान्य केले जाते तर श्री ज्ञानेश्वर व श्री तुकाराम त्यांच्यापेक्षा अप्रामाणिक आहेत असे म्हणण्याचे धार्ष्ट्य आपण करू शकू का? शास्त्रज्ञाला नोबेल पारितोषिक मिळविण्याचा तरी मोह असतो. श्री ज्ञानेश्वर तुकारामांना तोही नाही. जगाच्या कल्याणाकरिताच ते लंगोटी लावून बाहेर पडले. आपला संसार उधळून लावला आणि जगाचा संसार चांगला होण्याकरिता सगळे आयुष्य वेचले. ते निस्पृह आहेत, निस्वार्थी आहेत. त्यांच्या ठिकाणी हवे नको नाही, अजे दुजे नाही. न मे द्वेषोस्ति न प्रियः असे असल्यामुळे सर्वांच्याकरिता त्यांनी मार्ग खुला करून ठेवला आहे. आता त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवावाच लागेल व ईश्वर मानलाच पाहिजे. काही पंथ असे आहेत की जे ईश्वर मानित नाहीत. जैन, बुद्ध ईश्वर मानित नाहीत. मीमांसकांच्यापैकी एक गट ईश्वर मानित नाही व एक गट ईश्वर असला तरी तो उपयोगाचा नाही असे म्हणतो. बँकेतला कॅशियर जसा बँकेत तुमच्या नावे जमा असली तर तुमचा चेक पास करतो, मग ठेवीदार म्हणतो कॅशियरने काय केले, जे माझे आहे तेच मला मिळाले. तसे ईश्वर माणसाचे जसे कर्म असेल तसे त्याचे फळ देतो, असा विचार मीमांसकातील एका गटाचा आहे. म्हणून सत्कर्म केले म्हणजे ईश्वर नाही मानला तरी चालेल असे म्हणावेसे वाटते. मात्र सत कशाला म्हणायचे याचा विचार केला पाहिजे. काळे आहे की गोरे हे सांगता येईल, वजनदार आहे की हलके हेही सांगता येईल, पण चांगले विचार कसे ठरविणार? त्याचे काही माप आहे की कोणती केमिकल रिॲक्शन आहे? नाक आखूड का लांब हे सांगता येईल, पण सौंदर्य कोणत्या मापाने मोजणार? सौंदर्याच्या कल्पना व्यक्तिपरत्वे बदलतात. तसेच सगळे चांगले वाईट हे आपल्याला ठरविता येईलच असे नाही. ते टेस्टट्यूबने सिद्ध होईल असे नाही. त्या त्या वस्तूविषयी आपली जी धारणा तीच खरी.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.